बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यात अचानक झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. हिवरखेड पूर्णा येथील शेतकऱ्याचे दोन बैल पुरात वाहून जाऊन मृत्युमुखी पडले, तर पिकाचेही मोठे नुकसान झाले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यात काल सायंकाळी अचानक पावसाने हजेरी लावली. मागील आठवडाभर दडी मारून बसलेल्या पावसाने सायंकाळी अचानक जोरदार आगमन करताच जनजीवन विस्कळीत झाले. ढग दाटून आले आणि क्षणात मुसळधार पावसाला सुरुवात झाली. या पावसामुळे शेतकऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. हिवरखेड पूर्णा येथील शेतकरी शरद नागरे हे निमगाव वायाळ शिवारात आपली बैल चारत असताना अचानक आलेल्या पावसामुळे ओढ्याला पूर आला. पाण्याच्या प्रचंड प्रवाहात त्यांचे दोन बैल वाहून गेले आणि दुर्दैवाने दोन्हींचा मृत्यू झाला. या घटनेमुळे शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. केवळ जनावरांचेच नव्हे तर परिसरातील पिकांचेही मोठे नुकसान झाले आहे. कापूस, सोयाबीन, उडीद यांसारखी पिके पावसामुळे पाण्यात बुडाली असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. अचानक आलेल्या या पावसाने शेतीसह पशुधनावर मोठा आघात केला आहे. स्थानिक प्रशासनाकडून पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.